पेढ्यासारखे मऊ आणि झटपट होणारे अर्धा किलोच्या प्रमाणात एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आज मी रव्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवते. बघा, हा लाडू मी कुस्करून दाखवला, एकदम मऊ आणि एकदम असा सुंदर असा बनलेला आहे. ह्या लाडवासाठी काहीही आपल्याला जास्त मेहनत करायची गरज नाही, एकदम झटपट होऊन जातात. तर त्यासाठी आता मी हे कढई ठेवली आहे गॅसवरती. कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आता हा एक चमचा मी तूप भरून घेतला आहे. हा खोल चमचा घ्यायचा आहे. आता हा एक चमचा मी भरून तूप घालून घेतलं आणि अर्धा किलो मी रवा घातला. गॅस एकदम स्लो ठेवला आहे. हा बघा, हा अर्धा किलो रवा आहे. रवा वजनी अर्धा किलो आहे आणि ह्या वाटीच्या मापाने मी सव्वा वाटीभर हा रवा झाला. वाटी थोडी मोठ्या आकाराची होती. आणि आता सर्व हा रवा मी कढईमध्ये घातला. चांगला रवा आपला भाजून घ्यायचा आहे. गोल्डन कलर येईपर्यंत चांगला रवा खरपूस असा भाजून घ्यायचा. गॅस स्लो ठेवूनच वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला रवा भाजायला लागतो. हा रवा चांगला भाजला की मग त्याचा कच्चेपणा जातो आणि लाडूसुद्धा छान होतात. हा बघा, आता ह्या रव्याचा कलर चेंज झाला. रवा चांगला आपला खरपूस असा भाजून झालेला आहे. रवा चांगला भाजला तर तो कच्चेपणा राहत नाही आणि आपल्याला त्राससुद्धा होत नाही त्याचा. तर आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं स्लो गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे. हा रवा आपला भाजून झाला. मी गॅस बंद करून घेतला आहे. आता मी ही वेलची पावडर घालून घेतली. एक चमचा भरून चांगली वेलची पावडर घालून घेतली मी. आता हे चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. रवा चांगला भाजला बघा. आता त्यामध्ये मी ही पाऊण वाटी पिठी साखर घालून घेतली. म्हणजे ज्या वाटीने मी रवा घेतला मापून त्या वाटीने मी पिठी साखर घालून घेतली. म्हणजे सव्वा वाटी मी रवा घातला तर पाऊण वाटी मी पिठी साखर वापरली आहे. हे बघा, आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे रव्यामध्ये पिठी साखर आणि वेलची पूड ही आपल्याला मिक्स करून घ्यायची. गॅस बंद केलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती मी आता हे झाकण ठेवून साधारण अर्धा तास हे असंच झाकून ठेवलं, कारण ते थोडं थंड होण्यासाठी. हे बघा, आता हे थंड झालं आहे आपला रवा. हे आता मी एकदा पुन्हा त्यामध्ये चमचा मारून घेते. चांगलं थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला लावून घ्यायचं आहे. मी हे आता मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. मी साधारण हे तीन चमचे भरून त्या भांड्यामध्ये घेतले. हे मी मोठं भांडं घेतलं आहे, म्हणजे मिक्सरचं मोठं जार घेतलं आहे. त्यामध्ये तीन चमचा भरून मी हे घालून घेतलं मिश्रण. आणि त्यामध्ये आता पुन्हा मी एक चमचा भरून, ज्या चमच्याने पहिला मी तूप घातलं त्याच चमच्याने मी हे एक चमचा तूप घालून घेतलं आहे. आता हे तूप घालून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून आणायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला बारीक करून आणलं आता. हे बघा, एकदम बारीक अशी आपली तयार झाली आहे पिठी. तर आता मी हे एका परातीमध्ये काढून घेते.
हे असं बारीक करून घेतलं की मग आपल्याला लाडू वळताना सुद्धा छान असे वळता येतात. म्हणजे जरा जाड असले की वरती रवाळ असा दिसतो त्या लाडूवरती, तसा प्रकार होत नाही. लाडू खूप छान बनतात आणि चवीला पण छान होतात, खाताना पण किती सुंदर लागतात. काही काही जणांना रव्याचे लाडू वळता येत नाही, पण हे अशा प्रकारे तुम्ही लाडू केलात तर सहज वळता येतात लाडू आणि खूप सुंदर होतात. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवले आहे बघा. आता हे बाकीचे सुद्धा मी जो रवा भाजलेला होता तो मिक्सरच्या ह्याला जारमध्ये ओतून घेतला आणि तसंच पुन्हा एक चमचा तूप घालून मी मिक्सरला पुन्हा फिरवून आणलं. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी रव्याचे लाडू कसे करायचे ते दाखवले आहेत. आता हे सर्व मी फिरवून घेतलं आणि परातीमध्ये पुन्हा काढून घेतलं सर्व. हे चमच्याने जे भांड्याला चिकटलं होतं ते मी चमच्याने काढून घेतलं. आता त्यामध्ये आपल्या आवडीनुसार कुठचे सुद्धा ड्रायफ्रूट घातले तरी चालेल. मी हे बदामच कापून घातले आहे, म्हणजे बारीक तुकडे करून घेतले बदामाचे, ते घालून घेतले आणि हाताने असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बदामाचे तुकडे आहेत ते सर्व मिश्रणामध्ये मिक्स होऊन जातील. आणि थोडा रवा पण छान असा हाताने मिक्स करून घ्यायचा आणि वळायला सुरुवात करायचे. जेवढे आपल्याला आकाराचे पाहिजे तेवढ्याच आकाराचे आपण घेऊन हे लाडू असे वळून घ्यायचे. लाडू वळताना कुठचाही त्रास होत नाही. काही काही जणांना वळताना खूप प्रॉब्लेम येतो, पण हे झटपट होतात, फुटत नाही किंवा काहीसुद्धा होत नाही. बघा किती छान आणि सुंदर असे लाडू आपले तयार होतात. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपले सुंदर आणि चविष्ट असे अर्धा किलोच्या प्रमाणात रव्याचे बिना पाकाचे लाडू तयार आहेत. बघा किती छान आणि सुंदर बनले. अर्धा किलोमध्ये माझे सतरा लाडू बनले. तुम्हाला जेवढा साईजचे पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने बनवलात तर ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खायला सुरुवात करतील असे बनतात हे सुंदर लाडू. मऊसूत बघा किती छान आणि सुंदर बनले आहेत. अशाच सोप्या रेसिपी बघायच्या असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.